पालकमंत्र्यांचा जिव्हाळ्याचा अन अजेंडावरील 20 कोटीचा प्रकल्प केवळ जिल्हा प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे रखडलाय. जागा आहे, पण जागेचा उताराच नसल्याने प्रस्तावित प्रकल्प रखडलाय. उमेद मॉलसाठी प्रस्तावित जागेच्या निर्विवाद मालकीबाबत तत्काळ 2 दिवसात दाखला उपलब्ध करून देण्याबाबत ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेला पत्र दिले. या आदेशानंतर जागेच्या कागदपत्रांची शोध सुरू झाला असला तरी फाईल गायब झाल्याने जिल्हा प्रशासन व महसूल विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. विजयपूर महामार्गावरील ITI कॉलेजजवळ ग्रामीण विकास यंत्रणेची 2 एकर जागा आहे. ही जागा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रशिक्षण केंद्रासाठी 1995 मध्ये दिली होती. त्या जागेसंबंधीचे कायदेशीर कार्यवाही 1997 मध्ये झाली. एका पडझड झालेल्या इमारतीनुसार व उपलब्ध कागदपत्रानुसार महापालिकेच्या कर विभागाकडे जागेची नोंद करण्यात आली. जिल्हा प्रशासनाने गेल्या 20 वर्षापासून या जागेकडे दुर्लक्ष केले. या जागेवर ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत बचत गटातील महिलांनी उत्पादित उत्पादनांना शाश्वत बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा स्तरावर उमेद मॉल उभारण्याचा निर्णय झाला. त्यानुसार पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी केली. फेब्रुवारी 2025 मध्ये मुंबईतील बैठकीत या जागेवर 3 मजली मॉल उभारण्याबाबत निर्णय झाला. यासाठी 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. जागा आहे, निधी आहे, मात्र उतार्यावर नाव नाही. जिल्हा प्रशासनाकडील कागदपत्रांची फाईल गायब झाल्याने उतार्यावर नाव नोंदविता येईल याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय आणि महापालिका कार्यालयातील रेकॉर्ड रूममध्ये शोधाशोध सुरू आहे. एकीकडे प्रशासनाला जागेचे कागदपत्र मिळेना, शासनाचे जिल्हा परिषदेला जागेच्या निर्विवाद मालकीबाबत दाखला, उतारा उपलब्ध करून देण्याबाबत तातडीचे पत्र पाठविले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद आणि महापालिका प्रशासनाकडून जागेच्या कागदपत्रांचा शोध सुरू आहे. काय आहेत शासनाचे आदेश आपण पाहूया. स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या उत्पादनांना शाश्वत बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा स्तरावर उमेद मॉल स्थापित करण्यात येणार असून त्या अनुषंगानं प्रस्ताव प्राप्त झालेले आहे. या जागेच्या निर्विवाद मालकीबाबतचा दाखला, सातबारा, मालमत्ता पत्रक व जिल्हा परिषदेची मान्यता प्राप्त करून ग्रामविकास विभागाकडे तत्काळ पाठविण्यात यावे असे आदेश 10 ऑगस्ट रोजी देण्यात आले आहेत. काय आहे प्रकल्प? महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत ग्रामीण भागातील बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या विविध उत्पादनांना शाश्वत बाजारपेठ मिळावी, ही उत्पादने शहरी भागातील नागरिकांना सहजरित्या उपलब्ध व्हावी यासाठी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जिल्हा स्तरावर सरस गॅलरी स्थापित करण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी विजयपूर महामार्गावरील ITI college compound लगत असलेली 2 एकरची जागा निश्चित केली आहे. 87,000 स्क्वेअर फूट पैकी 5,000 स्क्वेअर फूट जागेवर 3 मजली इमारत उभारण्यात येणार आहे. पहिला मजला सभागृह, दुसऱ्या मजल्यावर दालने आणि तिसऱ्या मजल्यावर प्रशिक्षण केंद्र असणार आहे. त्यासाठी 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.